नमस्कार मंडळी, माझ्या बोलण्यामध्ये आजकाल बऱ्याचदा AtoPlay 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 येत असतं. तुमच्यापैकी काही लोकांना हा प्रश्न पडला असेल की हे AtoPlay म्हणजे नेमकी काय भानगड आहे. सरळ एका वाक्यात सांगायचं झालं तर युट्यूबचा संपूर्ण भारतीय स्वदेशी पर्याय असणारं Atoplay नावाचं ॲप रिलॉन्च झालेलं आहे, म्हणजे पुनर्स्थापना त्याची झालेली आहे. जसे तुम्ही युट्यूबवरती लॉंग व्हिडिओज बघता वेगवेगळ्या विषयावरचे आणि शॉर्ट व्हिडिओज बघता वेगवेगळ्या विषयांवरचे, तसेच लॉंग व्हिडिओज आणि शॉर्ट व्हिडिओज बघण्यासाठी AtoPlay नावाचं आपलं भारतीय ॲप्लिकेशन पुन्हा लॉन्च झालेलं आहे. या ऑटोप्लेवरती technology, fashion, food, motivational, spiritual, travel इत्यादी विषयांचे चॅनल्स निर्माण होत आहेत. त्याच्यावरती भारतीय लोकच नवनवीन व्हिडिओ अपलोड करत आहे. नव्याने उदयाला येणाऱ्या आपल्या भारतीय Atoplay नावाच्या युट्यूबच्या पर्यायाला आपणच सहाय्य करणं हे आपलं राष्ट्रीय कर्तव्य आहे असं मला वाटतं. त्यामुळे आशा करतो की तुम्ही आत्ताच गुगल प्ले स्टोअरवर जाल, तिथून हे Atoplay नावाचं ॲप्लिकेशन डाउनलोड कराल. या ऑटोप्लेवरती आपले जे युट्यूबवरती दोन चॅनल आहेत ते दोन्ही चॅनल आपण ऑटोप्लेवरती सुद्धा सुरू केलेले आहेत. एकाचं नाव आहे केदार सीकर सनातन संस्कार. ह्या चॅनलवरती आपण प्राचीन मंदिरं हिंदीमधून दाखवतो आणि भारतीय मोबाईल ॲप्लिकेशन्सचे व्हिडिओ सुद्धा आपण केदार सीकर सनातन संस्कार या पहिल्या चॅनलवर अपलोड करतो. आपला दुसरा चॅनल आहे केदार पूजा प्रवास, जो युट्यूबवरती सुद्धा आहे आणि सेम नावाने आपण ऑटोप्लेवरती सुद्धा चॅनल चालू केलेला आहे. या केदार पूजा प्रवास मराठी चॅनलवरती आपण मराठीमधून प्राचीन मंदिरं दाखवतो आणि भारतीय मोबाईल ॲप्लिकेशनचा प्रसार करण्याचं कार्य सुद्धा आपण या केदार पूजा प्रवास चॅनलवर करत असतो. तुमच्या स्मरणात असेल की ईस्ट इंडिया कंपनी नावाची एक कंपनी काही शे वर्षांपूर्वी भारतामध्ये व्यापारासाठी आली होती आणि व्यापाराच्या माध्यमातून त्यांनी भारतालाच गिळंकृत करून टाकलं होतं. आज फेसबुक, इंस्टाग्राम, यूट्यूब सारख्या अमेरिकन कंपन्या तेच कार्य करत आहेत जे ब्रिटिश इंडिया कंपनीने केलं होतं. ह्या समाज माध्यमांना समांतर असणारी भारतीय ॲप्लिकेशन्स पण नवनवीन उदयाला येत आहेत. त्यातलंच एक आपलं Atoplay आहे. तर आपल्याला हात जोडून कळकळीची विनंती आहे की भारतीय ॲप्लिकेशन्सचा प्रचार आणि प्रसार करण्याला मला सहाय्य करा. मी हा एक छोटासा प्रयत्न करत आहे, कारण आपण सीमेवरती जाऊन आपल्या जवानांबरोबर गस्त घालू शकत नाही किंवा पाकिस्तानबरोबर लढाई करू शकत नाही. मात्र आपल्या घरामध्ये बसून आपलं घरचं काम करता करता किंवा ऑफिसचं काम करता करता आपण भारतीय मोबाईल ॲप्लिकेशन्सचा वापर करणं आणि त्यांचा प्रसार करणं तर सहजगत्या करू शकतो असं मला वाटतं आणि त्यातलाच खारीचा वाटा म्हणून मी हे कार्य करत आहे. मला ह्या कार्यामध्ये मदत करा आणि Atoplay नावाचं ॲप वापरून आपल्या दोन्ही चॅनलला तिथे फॉलो करा, ही तुम्हाला नम्र विनंती आहे. कारण आपल्या सर्वांचं मिशन आहे डिजिटल आत्मनिर्भर भारत की जय.